भारतीय शिक्षण प्रसारक संस्था खोलेश्वर महाविद्यालय अंबाजोगाई या ठिकाणी संस्थेने एक मार्चपासून मला प्रभारी प्राचार्यपदाचा चार्ज दिलेला आहे. त्याबद्दल मी संस्थेचे आणि सर्व पदाधिकारी, आमचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुरेंद्रजी आलुरकर साहेब, त्याचबरोबर आमचे कार्यवाह आदरणीय डॉक्टर हेमंतजी वैद्य सर, आमचे मार्गदर्शक आणि मुख्य प्रशासकीय अधिकारी आदरणीय चंद्रकांतजी मुळे सर, स्थानिकचे आमचे सदैव मार्गदर्शक असे आदरणीय रामभाऊ कुलकर्णी सर, किरणदादा कोदरकर सर, त्याचबरोबर अध्यक्ष वालवल वालवडकर सर आणि आमचे सदैव मार्गदर्शक असणारे बिपिनजी क्षीरसागर सर, या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. संस्थेने माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला अनुसरून मी माझ्या ज्ञानाचा, माझ्या अनुभवाचा मागच्या एकोणीस ते वीस वर्षापासून मी खोलेश्वर महाविद्यालयामध्ये काम करत आहे. या दरम्यान मी अनेक विभाग यशस्वीरित्या सांभाळलेले आहेत. विद्यापीठ परीक्षा विभाग आठ ते नऊ वर्ष मी काम केलेलं आहे. त्या दरम्यान अनेक B A, B S C, B com असेल किंवा बी एड असेल, एम एड असेल किंवा अनेक तत्कालीन ज्या काही परीक्षा होत्या त्याचे खूप मोठे सेंटर्स आमच्याकडे यायचे. त्या सगळ्या सेंटर्सच्या व्यवस्थापनामध्ये परीक्षा विभाग म्हणून आम्ही अनेक उत्तम पद्धतीने निर्णय घेऊन यशस्वीरित्या परीक्षा पार पाडलेल्या आहेत. त्यानंतर राष्ट्रीय सेवा योजना विभागामध्ये काम करत असताना अनेक प्रकारचे कॅम्प, विद्यापीठाचे, राज्य शासनाचे कॅम्प आणि यशस्वीरित्या आम्ही पूर्ण केलेले आहेत. जवळपास आठ ते नऊ वर्ष मी परीक्षा विभाग सांभाळलेला आहे आणि आठ ते नऊ वर्ष एन एस एस विभाग सांभाळलेला आहे. या सर्व जब जबाबदाऱ्या पार पाडत असताना विविध घटकाशी, समाज घटकाशी जो काही संबंध आलेला आहे त्यातून जे काही अनुभव मला मिळालेले आहेत त्या अनुभवाचा मी येथे त्या पुढील माझ्या या जबाबदारीमध्ये निश्चितच त्याचा फायदा होईल. त्या अनुषंगाने आम्ही उत्तम पद्धतीने महाविद्यालय चालवण्याचा प्रयत्न करू. पुनश्च एक वेळेस मी संबंध संस्था पदाधिकारी आणि सर्व माझे जे सहकारी आहेत ज्यांना सोबत घेऊन मला काम करायचं आहे त्या सर्वांना सोबत घेऊन आम्ही निश्चितच उत्तम पद्धतीने काम करू.
प्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय आलुरकर सरांनी कार्यवाह डॉक्टर हेमंतजी वैद्य, याचबरोबर आमच्या महाविद्यालयाचे विकास समितीचे अध्यक्ष रामभाऊ कुलकर्णी, लोकल कमिटीचे स्थानिक कमिटीचे अध्यक्ष विजय वालवडकर सर आणि त्याचबरोबर किरण कोदरकर सर कार्यवाह, या सर्वांनी मला उपप्राचार्याची जबाबदारी दिली. मी त्यांचं ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. खरं पाहता हा संस्थेतला फार मोठा बदल आहे की या बदलाचं कारण असं आहे की फुलारी सर आमचे प्राचार्य म्हणून त्यांना न्याय दिलेला आहे आणि चांगलं काम करत आहेत. याचबरोबर माझी विचारसरणी संस्थेला माहिती असूनसुद्धा मला माझ्यावर विश्वास टाकून या पदावर उपप्राचार्य म्हणून मला त्यांनी नियुक्ती दिलेली आहे. मी संस्थेचा या बाबतीत फार आभारी आहे. पण आजपर्यंत जवळपास गेल्या तेहतीस वर्षापासून मी माझ्या प्राध्यापक व्यवसायाशी आणि दिलेल्या कामाशी अत्यंत प्रामाणिक राहून काम केलेलं आहे. विचार वेगळा आणि काम वेगळं या दोन्हीमध्येही आपण प्रामाणिक या ठिकाणी मी राहिलो आहे आणि संस्थेलाही याचा आनंद वाटतो. त्याचबरोबर मी गेल्या तेहतीस वर्षापासून महाविद्यालयामध्ये एकदाही उशिरा आलो आहे असं मला आठवत नाही. मी परीक्षा विभागात काम केलेलं आहे, एन एस एस विभागात काम केलेलं आहे, ज्ञानोपासक मंडळात, अभ्यासेतर उपक्रमामध्ये, भित्तीपत्रक मंडळामध्ये विविध ठिकाणी काम केलेलं आहे. विद्यापीठाच्या अभ्यास मंडळावरही होतो, तिथेही चांगलं काम केलेलं आहे. पंचवीस वर्षे पी जीचं मी चेअरमन म्हणूनसुद्धा विद्यापीठामध्ये फार जबाबदारीनं काम केलेलं आहे. या सगळ्या अनुभव लक्षात घेता की आम्हाला खरं तर हा बदल आहे. फुलारी आणि गायकवाड या ठिकाणी महाविद्यालयामध्ये हा फार मोठा न्याय संस्थेनं आम्हाला दिला आहे असं आम्हाला तर प्रामाणिकपणे आज वाटत आहे आणि या दिलेल्या विश्वासाला सार्थ आम्ही दोघंही ठरू अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि संस्थेच्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.